अधिकारी आपल्या पदाचा माज करत बियर बारमध्ये जातात. जाताना कामाच्या फाईल्स सोबत नेतात. दारूची नशा करून मोठ्या तोऱ्यात त्या फाईल्स टेबलावर मांडतात आणि चकणा खात खात त्यावर सह्या करायला घेतात. आपण कसले भारी आहोत आणि आपल्याकडे कशी सरकारी ताकद आहे हे दाखवत पदाची मस्ती मिरवायला लागतात. तेव्हा हा प्रकार कोणा एका काँग्रेसच्या पदाधिकाऱ्याच्या नजरेत पडतो आणि विरोधकांच्या हातात आयतं कोलीत मिळाल्यानं त्याचा तो बारमधला व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होतो. ही खबर मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचताच मुख्यमंत्री थेट त्या अधिकाऱ्यांच्या निलंबनाचे आदेश देतात. क्षणार्धात त्या अधिकाऱ्यांच्या अंगातली पदाची सगळी मस्ती आणि दारूची नशा उतरते आणि मुख्यमंत्र्यांच्या धडाकेबाज कामगिरीचा चांगलाच दणका दिसून येतो. ही गोष्ट तुम्हाला कदाचित एखाद्या दाक्षिणात्य सिनेमातली वाटेल, पण ही गोष्ट आहे आपल्या महाराष्ट्रातल्या नागपूरची आणि ती धडाकेबाज कारवाई करणारे राज्याचे मुख्यमंत्री आहेत खुद्द devendra fadnavis. त्यामुळे आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी Bhagyshree आणि आपण पाहताय bakharlive. खरं तर सध्याच्या घडीला राज्यातलं हनी ट्रॅप प्रकरण चांगलंच गाजतंय. राज्यातल्या एकूण बहात्तर सरकारी अधिकारी, आजी माजी मंत्री या प्रकरणात अडकल्याचंही बोललं जातंय. त्याच हनी ट्रॅप प्रकरणातली एक गोष्ट आता बाहेर आली आहे. राज्याच्या मंत्रिमंडळातील काही मंत्री, माजी मंत्री आणि अधिकारी या प्रकरणी गोत्यात आलेत आणि या प्रकरणावरून एकीकडे राज्यात हे सगळं वातावरण तापलेलं असताना आता खुद्द devendra fadnavis यांच्या नागपूरमधूनच एक धक्कादायक प्रकार समोर आलाय आणि त्या प्रकरणाला स्वतः मुख्यमंत्र्यांनी ज्या प्रकारे हाताळलंय त्यावरून आता त्यांच्या निर्णयाचं सगळीकडेच कौतुक व्हायला लागलंय. ही घटना नेमकी काय होती हे बघितलं तर नागपूरच्या एका बियर बारमध्ये बसून गडचिरोली जिल्ह्यातील चारमोली इथले उपअभियंता Devanand Sontakke एका बियर बारमध्ये बसून दारू पित होते. तेव्हा त्यांच्यासोबत एक ठेकेदार आणि आणखी एक माणूस देखील बसलेला होता. असे हे तिघे जण मद्यपान करता करता कामाच्या विषयावर आले आणि त्यांच्या समोर बसून दारूचे घोट घेत Devanand Sontakke राज्य सरकारच्या सार्वजनिक विभागाच्या सरकारी फाईल्सवर सह्या करू लागले. हा सगळा प्रकार एका काँग्रेसच्या पदाधिकाऱ्याच्या नजरेत आला आणि त्याने त्या बियर बारचं सीसीटीव्ही फुटेज मिळवून सोशल मीडियावर ती सगळी घटना व्हायरल केली. या घटनेची सोशल मीडियावर मात्र चांगलीच चवीनं चर्चा रंगली. हे प्रकरण मुख्यमंत्र्यांचं शहर असलेल्या नागपूरचं म्हणून त्यांची चांगलीच चर्चा होऊ लागली. तेव्हा हा व्हिडिओ जसा व्हायरल झाला तसं अवघ्या काहीच वेळात चंद्रशेखर बावनकुळेंनी प्रशासनाला चौकशीचे आदेश दिले. अत्यंत गोपनीय पद्धतीनं त्यांनी हे प्रकरण शोधून काढलं आणि यावर कारवाई करण्याचे प्रशासनाला तात्काळ आदेश दिले. मात्र स्थानिक प्रशासनाकडून या प्रकरणी कारवाई करायला थोडासा उशीर होतोय हे दिसून आलं, म्हणून स्वतः मुख्यमंत्री devendra fadnavis या प्रकरणात लक्ष घातलं आणि आपली ताकद वापरून मंत्रालयामधूनच सगळी सूत्र हलवली आणि अवघ्या काही वेळातच त्या मद्यधुंद अवस्थेत असलेल्या सरकारी अधिकाऱ्यावर निलंबनाची कारवाई झाली.
सरकारी काम बिअर बारमध्ये घेऊन त्या कामाचा आणि त्या सरकारी पदाचा अपमान करणारे अधिकारी Devanand Sontakke यांना चांगलाच धडा शिकवला. आता मुख्यमंत्र्यांच्या या कारवाईनंतर नागपूरची आणि पर्यायाने संपूर्ण राज्याची प्रशासन यंत्रणाच सतर्क झाली आहे आणि अशा प्रकारच्या गलथान कारभार करणाऱ्या सर्वच सरकारी अधिकाऱ्यांना आता या निमित्तानं चांगलाच चाप बसणार आहे. तेव्हा आता मुख्यमंत्री devendra fadnavis आंनी केलेल्या या कारवाईबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बखर लाईव्हला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.